Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात 4 श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 28 जुलै रोजी शिवामूठ आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 4 ऑगस्ट रोजी शिवामूठ आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 11 ऑगस्टला शिवामूठ आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 18 ऑगस्टला शिवामूठ आहे जव. जव हे पौष्टिक असून आरोग्यासाठी चांगले मानले जाते. त्यामुळे शिवामूठ म्हणून जव अर्पण करणे शंकराच्या आशीर्वादासोबतच आरोग्यासाठीही फायदेशीर मानले जाते. श्रावणात शिवामूठ महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांती प्राप्त होते. श्रावणातील सोमवारचे व्रत केल्याने वर्षभरातील सोमवारचे व्रत केल्याचे फळ मिळते. तसेच ज्यांना लक्ष्मी प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी बेलपत्राने शिवशंकराची पूजा करावी. 1 लाख बिल्वपत्र श्रावण महिन्यात भगवान शंकराला अर्पण करायचा प्रयत्न करावा. मनशांतीची इच्छा असेल तर दुर्वा अर्पण कराव्या. दीर्घ आयुष्याची इच्छा असेल तर चंपा फुलाने शिवशंकराची पूजा करावी. शिक्षणात अडथळे येत असतील तर भगवान महादेवांचे जाईच्या फुलाने पूजा करावी. महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच आज शेवटच्या श्रावणी सोमवारी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण फक्त संध्याकाळी इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या कुटुंबावर अखंड महादेवांची कृपाही होणार आहे. तर हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्रावणातील व्रत हे मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात. तसेच एक भक्त राहून देखील व्रत करता येतं. प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचा. म्हणजे प्रदोष काळापासून तुम्ही रात्री 9 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय अशी वेळ आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्याचं आपल्याला त्वरित फळे प्राप्त होत असतं. तर प्रदोष काळ म्हणजे काय, तर सूर्य मावळायच्या 45 मिनिटं अगोदरची आणि मावळल्यानंतरची जी 45 मिनिटाची जी वेळ असते त्याला प्रदोष काळ असं म्हटलं जातं. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानण्यात आले आहे. जेव्हा आपण दिवा लावून देवांची प्रार्थना करतो तेव्हा आपल्याला प्रचंड समृद्धी मिळते. असे म्हटले जाते की देवी राजराजेश्वरी दिव्यात वास करते. ती दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती यांचे एकत्रित रूप दर्शवते. आणि म्हणूनच हा दिव्याचा उपाय जो आहे तो आपल्याला आज करायचा. हा दिव्याचा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे ज्या अडथळे आहेत, विघ्न आहेत, दोष आहे ते दूर होईल आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आता या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण हा दिवा जो आहे तो आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे, कारण मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वातही टाकायची आहे. तसेच आवर्जून या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल हे टाकायचे. तिळांना दारिद्र्यनाशक असं म्हटलं जातं आणि असा हा तिळाचा दिवा जर आपण प्रज्वलित केला तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदत मिळते. तर काही कारणास्तव तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्हाला शुद्ध गाईचं तूप हे वापरायचं आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला 2 लवंगासुद्धा टाकायचे आणि असा हा दिवा घेऊन जायचा आपल्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आणि महादेवांच्या शिवलिंगाच्या खाली जिथे जागा असते तिथे आपल्याला प्रज्वलित करून हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर एक लोटा जलसुद्धा अर्पण करायचं आहे. कारण शिव महापुराणांमध्ये असं म्हटलेलं आहे की तुम्ही महादेवांच्या शिवलिंगावर काही अर्पण नाही केलं, फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा तुमच्या सर्व इच्छा ह्या साक्षात महादेव पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला शिवमंदिरामध्ये बसूनच 108 वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे महादेवांचं स्मरण करायचे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आणि असा हा इच्छापूर्ती दिवा जो आहे तुम्ही आजपासून सुरू केला की सलग 41 दिवस तुम्हाला हा दिवा जो आहे तो दररोज शिवमंदिरामध्ये नेऊन प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही स्वतः अनुभव घेतील की 41 दिवस पूर्ण होण्याच्या अगोदरच तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करणार आहेत. आता काही कारणास्तव तुम्हाला मासिक धर्म आहे, सुतक सुयेर असेल तर तेवढे दिवस तुम्हाला सोडायचे आणि पुढे तुम्हाला 41 दिवस जे आहेत ते हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता एखाद्या दिवशी मंदिर बंद आहे, तुम्हाला शिवलिंगाजवळ हा दिवा ठेवणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी मंदिराच्या बाहेर जिथे पायरी असते तिथे सुद्धा हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवू शकतात. फक्त आपल्याला आजपासून सुरू केलेला हा उपाय जो आहे तो 41 दिवस बरोबर करायचा आहे. 41 दिवस व्हायच्या अगोदरच जर तुमची इच्छा पूर्ण झाली तरीसुद्धा तुम्हाला 41 दिवस हा दिवा जो आहे तो नित्यनेमी प्रज्वलित करायचा आहे. आता काही कारणास्तव तुमच्या घराजवळ महादेवांचं मंदिर नाही, खूप लांब आहे, दररोज जाणं शक्य नसेल तर तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करू शकतात. आता महादेवांचं मंदिर पण जवळ नाही आहे, बेलाचं झाड पण नाही आहे, तर तुम्ही बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करू शकतात, कारण बजरंगबली हे महादेवांचे 11वे रुद्र अवतार आहेत. तर असा हा इच्छापूर्ती दिवा आज श्रावणातील सोमवारी, शेवटच्या श्रावणातील सोमवारी आपल्याला प्रज्वलित करायचं आणि आजपासून सलग 41 दिवस आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची. तुम्ही करून तर पहा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमची किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.